नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. श्री गणपती संस्थान राजूर येथील श्रीचे सेवेकरी यांची पैठण येथे स्वच्छता सेवा संपन्न. श्री गणपती संस्थान येथे रोज 150 सेवेकरी अखंड सेवा करत असतात. राजूर येथील गणपती संस्थान मंदिरावर जवळजवळ 4500 सेवेकरी एका महिन्यामध्ये सेवा देत असतात. याच आधारावर श्रीचे सेवेकरी यांनी आज श्री क्षेत्र पैठण येथे सेवा देण्याचं महान कार्य केलं आहे. विशेष म्हणजे विना मोबदला व स्वखर्चातून ही सेवा अविरतपणे सुरू आहे. सेवेकऱ्यांनी गोदावरी पात्रामध्ये साचलेले कपडे, नारळ, कचरा, संपूर्ण नदी पात्र स्वच्छता, नदीकाठी असलेला घाट व मंदिर परिसर पूर्ण जाळून स्वच्छ करण्यात आला. श्री गणपती संस्थान येथील श्रीचे सेवेकरी असे वेगवेगळ्या क्षेत्रावर स्वच्छतेचे उपक्रम राबवित असतात. यामध्ये प्रयागराज, पंढरपूर, तिरुपती बालाजी, पैठण अशा अनेक धार्मिक ठिकाणी सेवा करण्यासाठी तीर्थक्षेत्रावर जात असतात. पैठण येथील श्री मंदिर परिसर, घाट, नदीपात्रातील स्वच्छता केल्यानंतर सर्व भाविकांनी आनंद व्यक्त केला व संस्थांनी श्री गणपती संस्थान राजूरचे सर्व सेवेकऱ्यांच्या श्रीफळ देऊन आभार मानले. यावेळी चांदई ठोंबरी, बाबुळगाव, कुलमखेडा, गव्हाण संगमेश्वर, कल्याणी, जवकडा ठेंग आदी गावाच्या सेविकाताई उपस्थित होत्या. सदरील सेवेचे चोख व्यवस्थापन उत्तम विश्वनाथ रावळकर, श्री गणपती संस्था राजूर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS 24 तास, पैठण.
जय गणेश. आज श्री क्षेत्र पैठण येथे श्री क्षेत्र राजूर गणपती येथील श्रीचे सेवेकरी ताई आज सेवा करण्यासाठी श्री क्षेत्र पैठण येथे आलेले आहेत. यामध्ये आज सर्व सेवेकरी ताईंनी पूर्ण घाटावर जे घाण झालेले ते कपडे साचलेले आहेत, पूर्ण कपडे, पूर्ण साहित्य गोळा करून त्यांनी इथं फेटून दिलेले आहेत आणि पूर्ण घाटावरील गवत, पूर्ण घाट, मंदिर परिसर पूर्ण स्वच्छता केलेली आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी अशा प्रकारची पूर्ण स्वच्छता करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पूर्ण घाटावरील परिसर या ठिकाणी स्वच्छ करताना सर्व सेवेकरी ताई. धन्यवाद. जय गणेश.